भाजपच्या निवडणूक संचालन समितीची आज बैठक. बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत दुपारी तीन वाजता बैठकीचं आयोजन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीसंदर्भात होणार चर्चा. भाजपनं पक्षप्रवेशाला स्थगिती दिलेल्या काशीनाथ चौधरींची आज पत्रकार परिषद. पालघर साधू हत्या प्रकरणामध्ये चौधरींवर आरोप. विरोधकांच्या अटकेनंतर भाजपकडून पक्षप्रवेशाला स्थगिती. बिहारमध्ये ठाकरे बंधू नव्हते तरी काँग्रेसचा पराभव झाला, यावर मुंबईकर काँग्रेसवाल्यांचं काय म्हणणं आहे? काँग्रेसनं मुंबईमध्येच स्वबळाचा नारा दिल्यावर सामनातून सबुरीचा सल्ला. अमराठी मुद्द्यावरून प्रक्षोभक भाषणामुळे राज ठाकरेंवर गुन्हा दाखल करा, उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्लांकडून याचिका. याचिकेतून उत्तर भारतीय अमराठी भाषिक हा शब्द वगळण्याचे कोर्टाचे निर्देश. काँग्रेसच्या सर्व प्रदेश अध्यक्षांसह आमदार खासदारांच्या दिल्लीमध्ये बैठक. बारा राज्यांमध्ये सुरू असलेल्या एस I R प्रक्रियेला काँग्रेसचा विरोध. देशव्यापी आंदोलनाबाबतही बैठकीत चर्चेची शक्यता. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची आज छाननी. दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला होणार निकाल. येत्या दोन दिवसात जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखा होणार जाहीर. दोन दिवसात आचारसंहिता लागण्याचीही शक्यता. बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या निवडणुकांची घोषणा. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये मुंढे समितीचा अहवाल आज सादर केला जाणार. जमीन प्रकरणामध्ये गैरव्यवहार झाल्याचा उघड झाल्यानंतर समितीची स्थापना, दोषी कोण हे आता समोर येणार. राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारक निरीक्षकांची आज महत्त्वाची बैठक. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीसाठी स्थानिक परिस्थितीचा घेणार आढावा. युतीसंदर्भात चर्चा होणार असल्याचीही माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेला छत्रपती संभाजीनगरमध्ये धक्का. राजू शिंदे आज भाजपमध्ये करणार प्रवेश. शिरसाट यांच्या विरोधात ठाकरेंकडून विधानसभा लढवली होती.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.